जय हिंद, जय महाराष्ट्र. KK live मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपल्या सोबत आहेत सिने अभिनेत्री सौ.हंसिनीताई उचित आपल्या सोबत आहेत आणि चिखली शहरामध्ये ते आलेले आहेत, आई जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यांच्या येणाऱ्या चित्रपटाबद्दल ते आपल्या जनतेसोबत संवाद साधणार आहेत. काय सांगणार ताईसाहेब आपल्या चित्रपटाबद्दल दोन शब्द जनतेला?
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. येत्या 8 मार्चला आमचा तेरवं हा चित्रपट येतो आहे. तर शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या महिला, तर याच्यावर आधारित हा चित्रपट आहे. शेतकऱ्यांचा संघर्ष आणि त्यांच्या महिलांचा जो संघर्ष आहे समाजात वावरताना, त्याच्यावर एक संघर्षमय गाथा, त्यांचं एक जी समाजात स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो इथं खोडून काढला पाहिजे आणि महिलांनी वाचा फोडायला पाहिजे की आपण आता हा अन्याय अजिबात सहन करणार नाही आहोत आणि उठायचं आहे. तेरवं म्हणजे जेव्हा शेतकरी एखादा आत्महत्या करतो आणि तो निघून जातो, समाजात फक्त वाच्यता असते ती फक्त शेतकरी मेला एवढंच, पण त्यानंतर स्त्रियांचं जे जगणं आहे ते किती कष्टदायी आहे, किती संघर्षमय आहे, याच्यावर हा भाष्य करणारा चित्रपट आहे. तर आपण सर्वांनीही हा चित्रपट नक्कीच बघावा. आपल्या महिलांच्या सन्मानासाठी तरी हा चित्रपट आपण सर्वांनी नक्कीच बघितला पाहिजे.
आपल्या चित्रपटामधील एखादं दृश्य जे आपल्या हृदयामध्ये जागा करून गेलं असं काय सांगता येईल जनतेला?
एक क्षण आहे ज्यात एक महिला, तिचा नवरा मरतो आणि आम्ही तिला निमंत्रण द्यायला जातो की तुझ्या नवऱ्याचा तेरव्याचा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हा तेरव्याचा कार्यक्रम जेव्हा आम्ही प्रत्यक्षात बघितला, एरवी आपण बघतो की महिलांचा जेव्हा तेरव्याचा कार्यक्रम असतो तेव्हा तिचं कुंकू पुसलं जातं, तिच्या हातातल्या बांगड्या फोडल्या जातात, तिला पांढरी वस्त्र दिल्या जातात. तरी हा प्रसंग असा होता की या प्रसंगात आता तिने या दुःखात राहायचं नाहीये, या तेरव्यापासून तिने स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं आणि ताट मानेनं जगावं. हा सीन जेव्हा होत होता तेव्हा तिच्या कपाळावरचं कुंकू न पुसता तिला कुंकू लावण्यात येत होतं, गजरा लावला गेला होता आणि तिला रंगीबिरंगी साडी नेसवून तिला सगळ्यांच्या समोर आणलं गेलं होतं.
आणि जेव्हा याच्यातलं एक इतकं हृदयस्पर्शी गाणं आहे की आम्ही तेरवं मांडलेलं आहे. ह्या ज्या दुःख आहे आपल्या महिलांचं, तर हे आम्ही खलबत्त्यात कुंटून काढलेले आहे. तर हा प्रसंग एवढा काय म्हणतात त्याला, फार अंगावर शहारे आणणारा होता त्यावेळेला. आणि हे गाणं पण आज रिलीज झालेलं आहे, तर तुम्ही हे गाणं जेव्हा ऐकाल तेव्हा नक्कीच तुमच्या अंगावरही शहारे येतील.
आपल्या येणाऱ्या या तेरवं चित्रपटाला आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.